आमच्या गावामध्ये पाण्याची खूप मोठी समस्या आहे. आम्हाला पाणी फक्त 4 महिने पावसाचं पाणी मिळतं, नंतर मग विहिरीवरून किंवा नदीवरून आणायला लागतं. पाणी आणायला म्हणजे अर्धा तास तरी जातो एका फेरीला. आमची खूप मोठी समस्या आहे. आणि याच्या आधी पण खूप जणांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही पाण्याची सुविधा, आरोग्य जे काही असेल ते आम्ही तुमच्या गावापर्यंत पोहोचू, पण अजूनपर्यंत काय आमच्यापर्यंत आलेलं नाहीये. नितीन दादा सावंत यांनी आम्हाला खूप मोठं आश्वासन दिलंय. नितीन दादा साहेबांनी आम्हाला असं आश्वासन दिलंय की आम्ही पाण्याची जी सुविधा आहे ती आम्ही तुम्हाला देऊ आणि आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईन असं आश्वासन दिलंय. त्याच्यामुळे आम्ही ह्या वेळचं कौल नितीन दादा साहेबांनाच देऊ.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नितीन नंदकुमार सावंत यांना मशाल या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.